पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्पातून मतपेरणी, अर्थसंकल्पातील योजनांची अंमलबजावणी होणार की मिळणार फक्त घोषणांचे गाजर? अवघ्या चार पाच महिन्यांवर होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेतील पराभवाच्या पार्श्वभूमीवर विधानसभेचे पावसाळी अधिवेशन गाजणार हे निश्चितच होते. लोकसभेतील निकालामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आत्मविश्वास वाढला असून विरोधकांना घेरण्याकरिता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आधीच रणनीती आखल्याचे दिसते आहे. अधिवेशनात पुणे, मुंबईसह महाराष्ट्रातील अवैध धंदे, वाळू तस्करी आदी विषयावर राज्य शासनाला घेरत विरोधकांनी अधिवेशनात गदारोळ केलाय. असे असले तरी पावसाळी अधिवेशनात राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करत महायुती सरकारने मतपेरणी केल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
आपल्या परंपरेची पताका खांद्यावर घेऊन जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांविषयी कृतज्ञता म्हणून सरकारने या वर्षापासून प्रतिदिंडी वीस हजार रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला आहे. निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे.
अर्थमंत्री असलेल्या अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पातील योजनांची अंमलबजावणी होणार की फक्त घोषणांचे गाजर ठरणार हे येत्या चार महिन्यात कळेलच. मात्र प्रत्येक योजनांची प्रभावी अंमलबजावणी करताना महायुतीतील प्रत्येक घटकाला प्रादेशिक पातळीवर आपापले मतदारसंघ शाबूत ठेवावे लागणार आहे. अर्थसंकल्पातील योजनांचा निधी आपापल्या मतदारसंघाकडे खेचण्यासाठी महायुतीतील प्रत्येक आमदाराला नियोजित वेळेत म्हणजेच येत्या चार पाच महिन्यात आपली ताकद मंत्रालयात लावावी लागणार आहे. विशेषतः शिंदेंच्या शिवसेनेला याबाबत काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आधीच्या मंत्रिमंडळात अजित पवार यांच्याकडून निधी वाटपात दुजाभाव केला जात असल्याचे म्हणत शिवसेनेत उभी फूट पडल्याचे साऱ्यांनीच पाहिले.
दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यानं वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस एक जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये, तेही चार तीन दोन हजार चोवीसला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले. त्यातील नाशिक आणि नागपूरचाच उल्लेख आहे. हा जे आर आहे तुमचा, त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली. अध्यक्ष महोदय, मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडावर पडून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, होतं नव्हतं पीक गेलं. सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले. दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार तेरा मध्ये जो दर होता तो आता मिळाला दहा वर्षांनी. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, जीएसटी लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका.
त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेत जाऊन केलेल्या विकास कामांची यादी सादर करताना आपण कसे बरोबर होतो हे शिंदेंच्या शिलेदारांना पटवून द्यावे लागणार आहे. अधिवेशनात केलेल्या घोषणांची अंमलबजावणी होणार की फक्त आश्वासनाचे गाजर मिळणार हे आगामी चार पाच महिन्यात पाहायला मिळणार आहे. Bureau report, Nashik.